आता मला जे तुमच्याकडनं माहिती मिळाली TPS प्लॅनच्या बाबतीतली, तर त्याच्यात 2300 एकर जागा ही या प्लॅन करता किंवा प्रोजेक्ट करता जाते असं जे सांगितलं, तर ते मला आता महिवाल साहेबांनी सांगितलं, कारण मागच्या ऐकायला नसून आलं. तर मसे साहेबांनी सांगितलं की बाबा मुळात ती माहिती आपल्याकडची चुकीची आहे आणि नवीन TPS scheme करताना ही कशा पद्धतीनं केली जाते हे आपण सगळेजण समजून घेऊ. पहिलं गुरुवारी PMRD ऑफिसला सगळेजण जाऊ, तिथं त्यांच्या हॉलमध्ये त्यांना प्रेझेंटेशन द्यायला लावतो. जर समजा किरणची जागा 20 एकर 5 एकर समजा जागा जाते रिंग रोडमध्ये, तर त्याचा त्याला बेनिफिट काय आहे, किंवा त्याच्या बाजूची जागा जर कोणाची TPS स्कीममध्ये घेणार असेल तर त्याला बेनिफिट काय आहे, हा पहिला ऐकून घेऊ. आणि जर फायदा नसेल, काय त्याचं नुकसानच असेल, तर आपण काय निर्णय घ्यायचा एका विचारानं निर्णय सगळेजण घेऊ. बरोबर आहे. पण उगाच असं नको की आडव्याला आडवं चालायचं, विरोधाला विरोध करायचा, असं नको. जर खरंच आता त्यांनी काय सांगितलं, आता जो DP झालता पहिला मागच्या वर्षा 2 वर्षामध्ये झालता, तो आता रद्द झाला आणि तो परत काय होणार नाही. त्यामुळे जर तो होणार नसेल तर आपण तिथं ग्रीन झोन जर आपल्या भागात असेल तर आपण 5-10 वर्ष 15 वर्ष काहीच करू शकत नाही. पण जर समजा ती TPS स्कीममध्ये जात असेल आणि त्यातून जर तुम्हाला फायदा होणार असेल तर तो कसा होणार आहे आणि तो किती दिवसात होणार आहे, का फक्त कागदावरती फायदा आणि जागा ताब्यात घेऊन आपला कार्यक्रम करणार आहे, हे सगळी परिस्थिती आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊ, त्यांच्याकडनं ऑन रेकॉर्ड घेऊ. आणि जर त्यांनी पुढं आपल्याला सांगितलं नाही हा खरंच आपल्या दृष्टीने फायदा आहे, आपण काय गुरुवारी गेलो म्हणजे लगेच सह्या करून फायदा जाणार आहे असं नाही. नंतर ना आपण परत कायदेशीर टेक्निकली सगळ्या बाबी ऐकून घेऊ, माहिती घेऊ, बाबा खरंच होणार आहे का नाही होणार आहे, याच्यातनं फायदा तोटा काय आहे, किती दिवसात याच्या सगळ्या अंमलबजावण्या होतील आणि त्यानंतर ना आपण पुढं जायचं कसं तो निर्णय घेऊ. तुम्हाला जर काय वाटत असेल बाकीचं तुम्हाला आता सांगा.
कारखान्याचं बागायती क्षेत्र, ऊसाचं क्षेत्र हे पूर्ण जाणार आहे. त्यांना बंदच करावं लागतं. या 6 गावामध्ये जो ऊस आहे ना पूर्ण तालुक्यात नाही आपला.
आता ऐका ना, 65 मीटर, 65 मीटर म्हणजे लय मोठा नाही झाला पट्टा, इथून साधारणतः आपल्या त्या घराच्या एवढा एवढा पट्टा झाला. ऐका ना, आणि TPS मध्ये किती राहते ते कुठलं क्षेत्र जाणार आहे, कुठल्या कुठल्या गटातून जातोय ना ते करतात ॲक्वायर, ते पण बहुतेक मुळात ते सांगते ते विषय कधी माहिती चुकीची आपल्याकडं. ते म्हणतात की तुमचं तुम्हाला मी दाखवतो. जर समजा उद्या 5 एकर 10 एकरचे असे वेगवेगळे जर प्लॉट कुणाचे होत असतील आणि जर ते डेव्हलप करत असेल तर आपल्याला काय हरकत आहे? 20 एकर.
एक एक मिनिट, एक मिनिट.
याच्यावरती 350 एकर, 700 पैकी 350 क्षेत्र
एक एक मिनिट. आता ही सांगवडेची TPS आहे ना, याच्यामध्ये 24 नंबरची TPS ते लेटेस्ट ना, 24/9/24ला.
हा कधीच आहे?
त्याच्यात मरळ्याची सही आहे, मशीनची सही आहे. आणि TPS चालू कशी झाली बघा, इथून स्टार्ट झाली, इथून स्टार्ट झाली. पिंकवाली जी बॉर्डर आहे ना, ती TPS आहे. आम्ही माहिती कशी काढली अण्णा, ऑफिसमध्ये बसून प्रत्येक सातबारा डाउनलोड करून खातेदाराचं नाव काढून क्षेत्र काढून क्षेत्र कमी आहे, तुम्ही सांगा.
काही संपूर्ण गावांचे
7 गावांचे आणले.
नाही, 7 गावांचं ते 20 एकर जे आहे ते म्हणलं आपण माहिती चुकीची आहे. हे बघा, माझं म्हणणं काय आहे, ते 20 एकर काय एका गावाचं क्षेत्र होत नसतं.
नाही नाही, बरोबर आहे.
ते जेवढं काय सांगतात, आता आपल्याकडची माहिती, मला सांगितलेली माहिती किंवा आता आयुक्त म्हणून जी आपल्याला माहिती सांगतील किंवा काय फायदा आहे तोटा आहे, किती क्षेत्र जाणार आहे, कुणाचं जाणार आहे, रिंग रोडमध्ये कशा पद्धतीने जाणार आहे, रिंग रोड करताना किती दिवसात तुम्ही त्याचा आम्हाला मोबदला देणार, तो कशा देणार आहे, ही सगळी चर्चा. किंवा रिंग रोडचा आता मला तुम्ही मुद्दा सांगितला की आपल्या इथं डबल केला मागे सिंगल केला, बरोबर ना?
करेक्ट आहे.
मग आमच्याकडे डबल का,
बरोबर बरोबर.
आपल्याकडे डबल का? मग सिंगल माग येतो तो पुढे सिंगल व्हायला पाहिजे.
बस.
या ज्या काय तुमच्या शंका कुशंका आहेत, तुम्ही गुरुवारी सकाळी 11 वाजता PMRDत माझ्यावर चला, मी पण येतो, म्हणजे आपण सगळेजण जाऊ.
बरोबर.
सगळी वडीलधारी मंडळी असतील किंवा जुनी जाणकार नवीन सगळे आपण एकत्र जाऊ. आणि तुम्हाला मी स्पष्टपणे सांगतो, मी जोपर्यंत आमदार आहे तोपर्यंत जर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या विरोधात जर तुम्ही सगळे असे एकवटले असेल तर मी PMRD असू नाही सरकारमधला कोणा नेता असू, मी कुणाचा विचार करणार. पण काय होतं की आपण अडकून पडायला नको.
बरोबर.
आपण शिक्के पडले आणि अडकून पडलोय किंवा आपले घेऊन ठेवले ना असंच पडले, असं नको व्हायला.
अण्णा माणून येते ना अण्णा.
कोर्टामध्ये जायचं का?
गुरुवारी आपण पहिले त्यांचं ऐकू, ते आपल्याला व्यवस्थितपणानं कुठल्या क्षेत्रातून जाणार आहे, मग त्यानंतर तुम्ही सांगवड्यात किती क्षेत्र TPS करता घेणार, गोडुंबऱ्यात किती घेणार, धामण्यात किती घेणार किंवा बाकी गावांमध्ये किती घेणार, हे आम्हाला सांगा, कुणाचं घेणार. मग जर आपल्याला लागून बिल्डर असेल आणि आपल्या शेतकऱ्याला घेऊन बिल्डर जर सोडला असेल तर ते पण मला माहिती काढून ठेवा.
सांगवडतच आहे अण्णा. मालपाणी एक मिनिट.
मी हे बघा, मी तुम्हाला सांगितलं ना, मालपाणी काय आपल्या तालुक्याचा माझा माणूस नाही.
बरोबर
मालपाणीच्या जागेवर तर पहिले टाकायला लागेल.
बरोबर आहे.
हे तुम्ही नाही काळजी करू, मी ते करतो.
बरोबर आहे. अण्णा यांनी एकच TPS केली, एक मिनिट सांगितलं नाही. सांगवडतच झालंय, गुडुमरात पण झालं, गिडवानीला काय नाही, बाकीच्यांना आहे.
मी आता ऐका तर खरं, आज आपण जर हवेतच बाण मारतो सगळेजण. आता मला त्याच्या माहितीप्रमाणे, तुमच्या माहितीप्रमाणे सांगितलं, तुम्ही ते मला बरोबर सांगता. गुरुवारी पहिलं कुणा कुणाच्या गटात तुम्ही TPS करताय ती माहिती द्या. मी आज पहिलं त्यांना मेसेज करतो किंवा पत्र पाठवतो. गुरुवारी मला काय काय माहिती पाहिजे लेखी फक्त मला ते मुद्दे काढून द्या, तेवढी माहिती मी तुमच्या समोर मांडतो.
अण्णा एक एक त्यांना विचारा, एकच फक्त मान माळून गेला एक TPS केली, साधारण 500 रद्द नाही आली अण्णा.
रद्द झाली.
2016ला नोटिफिकेशन केलं नाही, ती चिखली मुश चिखलीची केली.
आता मग सांगितलं त्यांनी. नाही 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 माळुंगेची बरं आता
हांडेवाडी आहे ना, हांडेवाडीची एक रद्द केली, चार मंजूर केलं.
आपल्याला नकोच ना.
हा, बस बस बस, बाकी विषय नाही, बाकी विषय नाही.
होत असेल तर अशी 500 हजार एकराची जर करत असेल तर ते काय पडून जाते ते मागचं
मधल्या रिंग रोडची गरज नाही.
बस बस बस.
रिंग रोड
कोणासाठी करायचं
वर्गांना तरी उद्या आहे ना.
नाहीये का इकडून रिंग रोड झाला तिथून मध्ये कट करा. असं नाही करता येणार.
त्यांना पर्यायी मार्ग दिलेला आहे मागच्या वेळेस.
जो मागे आहे तो पुढे कंटिन्यू.
वरंदवडीला मिळवला, पर्यायी मार्ग दिलेला आहे.
MSRDC
MSRDC आणि यामध्ये किती फरक, अंतर किती आहे?
तो डायरेक्ट आपल्या उलशे टोल नाक्याला जोडतो MSRDC ring road.
हा, तो MSRDC.
Double गरज नाही ना.
अंतर
मी माझं एक म्हणणं काय आहे की आपण जे आता मुद्दे मांडले गुरुवारी, आता मी तर काय अधिकारी नाहीये तुम्हाला लगेच निर्णय द्यायला, मी तुमच्या मागे उभं राहायचं माझं काम आहे. फक्त गुरुवारी माझ्या बरोबर तुम्ही सगळे चला, तिथं आपण मुद्दे सुद्धा आता काय काय मुद्दे असतील ते घ्या आणि तेवढं माझ्या पुढे द्या.
माझं आहे ना, रिंग रोडला पण बाधित आहे आणि टीपीला पण आहे. तर दोन दोन जागी माझी जागा जाते, मग त्याच्याबद्दल माझं काय घरासकट आहे, मी तिथं घर पण आहे माझं.
घरांचं
रिंग रोड बाधित प्लस डीपी प्लॅन मध्ये जाते.
पण घेतले.
मी भूमिहीन होतोय.
रिंग रोड कुठला? रोड गेला आणि कुठं काय झालं?
टीपीला पण सगळी जमीन आकार होती.
एक गुंठा सुद्धा काही शेतकऱ्यांना जागा राहत
मला एक काय म्हणायचं आता, फक्त तुम्ही एक आणताना जर समजा त्यांनी आता आपल्याला सांगवड्याचं उदाहरण दिलं की बाबा आम्ही सांगवड्याचा या गटातून आमचा 65 मीटरचा रोड चाललाय आणि त्याच्या बदला आम्ही इथं TPS scheme करतोय, मग ती कुणाच्या जागेत आहे? त्यावेळेला सांगावडेकरांनी मला दाखवलं पाहिजे ह्या गटात करायच्या ऐवजी इथं बिल्डरची जागा आहे, इथं टाका, मग इथे टाकू मी.
ऐका ना, 65 मीटरला लागून 45 मीटर आहे, 65 मीटर लागून 45 मीटर आहे.
ही जास्तीत जास्त कारखान्याला ऊस पुरवतात आणि तीच गावं घेतल्यात कारखान्यातल्या.
मला सगळं माहिती आहे. तुम्ही आता ऊस किती दिवस करणार आहे, किती जण तुम्ही आता जेवीला देणार आहे, किती जण प्लॉटिंगला देणार आहे, सगळं पुढले तुमच्या. कशाला आता बोलला अरे आता पाया पडतो, जागा इकू नका, ते जागा इकी द्या. आता माझ्याकडे सकाळ सात बरे त्या गावातले.
तुम्ही दोन संचालक दिलेत, एक गावच्यात एक सांगवड्यात, असं काय करताय? दोन संचालक तुम्ही दिले का एक गावच्यात एक सांगवड्यात कारखान्यामुळे
आमची गाव आहे ना, ग्रीन झोन राहिली तरी चालते.
बरोबर आहे.
शेती करू द्या आम्हाला, जाऊ दे.
किती टक्के गावातले शेतकऱ्यांची जागा राहिली? 50% विकल्या का?
नाही नाही, 50% नाही. 80% जिवंत आहे अजून, 20% जागा.
कमी टीपीच्या स्कीम जागी
मालपाणीचं एक 22 एकर क्षेत्र आहे.
अंगणवाडीचा प्रॉब्लेम आहे, तुमचं पत्र देऊन
22 एकर क्षेत्र मालपाणीचं आहे.
बघू, हे बघा, जर तुम्ही जर एकदा ठरवलं ना काय होणार नाही.
आम्हाला टीपी रिंग रोड रद्द करून द्या.
साहेब कॅन्सल करू शकता.
हा, आणि तुम्ही करू शकता.
तसं नाही भाऊ, काय होतं आता जर समजा रिंग रोड करताना तो काय फक्त आपल्या सहा गावातला रिंग रोड नाही, मागच्या जर 40-50 गावातून रिंग रोड येत असेल तर तो आपल्याला कंटिन्यू करायला लागेल.
तेवढाच आहे ना.
पण त्याच्यात मी तुम्हाला सांगतो, जर मागं 20 मीटरचा असेल तर तो पुढे 20 मीटर येतो. आपल्या गावात काय वाढवायचं काय कारण नाही.
हा जो रोड आहे ना, हा 8-10 गावापुरता.
8-10
तो रिंग रोड सुद्धा तुम्हाला सांगतो, जर बिल्डरची जागा सोडून जर तो इकडे सारखवला असेल तर मी त्याला पलीकडे शिफ्ट करणार. त्या बाबतीत तुम्ही काळजी करू नका, मी ते
शेतकऱ्यांच्या
मध्ये ना 350 एकर आहे, टीपीला पण होतं, टीपीला पण होतं.
अरे
पण त्याच्यामध्ये काय केलं ऐका ना, तो रोड टाकलाय ना, तो शेतकरी जास्त टाकलाय आणि बिल्डर कमी आहे. बिल्डर का जास्त आहे, बिल्डरचं कमी आणि आमच्याकडे जास्त आहे.
मी तेवढा रस्ता सरकू शकतो, काळजी करू नको.
तेवढा केला तरी
मी ते करतो. मला आता बघा, आता काय होतं, तुमच्या मनात तुमच्या मनात संभ्रम तयार होईल.
टीपी प्लॅन त्यांच्यासाठी
तुम्ही दाखवताना आपण तिथं बसल्यावरती एक एक गावणी आहे पुढे जाऊ, बाबा सांगवड्यातनं कुठल्या कुठल्या गटातनं तुम्ही रोड घेतला, मग किती क्षेत्र जाते, मग त्यांचं काय तुम्ही केले, मग त्यावेळेस जर क्षेत्र जाताना कुणाचे गेले आणि TPS ला करताना कुणाचे घेतले, मग त्या जर बिल्डरनं सोडून घेतला असेल तर मला तुम्ही ते दाखवलं पाहिजे. बाबा सांगवड्यात हे असं जे मी उद्योग केलाय, आम्ही जाणार हे करायचं इकडे घ्या.
नाही नाही, आपण रोड फक्त नेरत नाही घेतला ना.
सातबारे सकट नेरेतूनच.
तुम्ही गुरुवारी चला, बघू गुरुवारी काय करायचं आणि मग तिथून पुढे निर्णय घेऊ.
टीपीची स्कीम आहे ना, माळून त्यांनी 2016 टाकली, आतापर्यंत कुठलाच प्लॉट दिलेला नाही.
10 वर्ष आले, 5 कमिशनर.
10 वर्ष.
अहो, राजे मला सांगितलं मगाशी त्याच्यावर मी मला म्हसेने सांगितलं की ती डीपी कॅन्सल, डीपी कॅन्सल.
नाही नाही, पण त्याच्या पलीकडे नाही, पण ते 10 वर्ष
अरे तशी ती स्कीमच नाहीये. तुमच्या लक्षात आलं का? आता मग तुम्ही ऐकलं ना की ज्या पद्धतीने ती माळुंग्याची TPS scheme होती तशी स्कीम नाहीये.
अण्णा, गुरुवारी क्लॅरिटी घ्या.
हे आपल्या फक्त मला काय म्हणतो, आज गुरुवारी आपण क्लॅरिटी घेऊ. गुरुवारी चला, गुरुवारी
ते नाना गोल गोल बोलताय फोनवर. आता एक समोर एक तुम्ही बघा समोर.
तुम्हाला एक सांगतो, मागून आणि पुढून त्यांचं बोलायचं काही कारण नाही.
बस, बस.
मी माझं बघतो, बाकी जाऊ मी काय
अण्णा, 5 गावचे ग्रामस्थ तुमच्याकडे आलेले आहेत टीपी प्लॅनच्या संदर्भात काय निर्णय घेण्यात
अरे चहा पाणी घेतला का रे?
अण्णा, काय निर्णय घेण्यात?
अजून काहीच निर्णय झाला नाही. आज सांगवडे, दारुंब्रे, गोडुंब्रे, धामणे, नेरे या भागातील शेतकरी बांधव किंवा तिथले स्थानिक भूमिपुत्र या ठिकाणी मोठ्या संख्येनं आमच्या गावातून TPS scheme सुरू होते किंवा आधी मंजूर केली जाणार आहे, त्यावरती आमचा विरोध आहे हा दर्शवण्याकरता या ठिकाणी सगळे मंडळी आले होते. परंतु मी PMRDचे आयुक्त सन्मान्य म्हसे साहेबांशी आता फोनद्वारे चर्चा केली आणि त्यांनी TPS स्कीमच्या बाबतीत तुम्हाला गुरुवारी कशा पद्धतीने आपली ती स्कीम आहे याची संपूर्ण माहिती देतो.
मनामध्ये काही समज गैरसमज असतील तर ते योग्य पद्धतीने दूर होणार असतील आणि त्यातून शेतकऱ्यांचा फायदा होणार असेल तर आम्ही गुरुवार नंतर सर्व शेतकरी एकत्र बसून निर्णय घेऊ. जर शेतकऱ्यांनी एकमुखाने निर्णय दिला की आम्हाला TPS स्कीमच नको, तर आम्ही ती रद्द करण्याकरता पाठपुरावा करणार.
तर या गावातले ग्रामस्थ उपस्थित झालेले आहेत आणि आमदार साहेबांची भेट घेतलेली आहे. सांगवडेचे सरपंच आहेत रोहन जगताप. काय सांगाल, आज तुम्ही आमदार साहेबांची भेट घेतली, काय?
नमस्कार. आमच्या गावामध्ये ते TPS scheme PMRDने प्रस्तावित केलेली आहे. त्याच्या संदर्भात माननीय आमदार साहेबांकडे आज आम्ही आलो होतो. तर आमदार साहेबांनी या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना शब्द दिलेला आहे की काही झालं तरी आपण जे PMRDने प्रस्तावित केलेली आहे संपूर्ण माहिती घेऊन आपण जशी रद्द करता येईल त्या प्रमाणात आपण करणार आहोत. आणि आमचा आमदार साहेब संपूर्ण ग्रामस्थांच्या बाजूने आहेत. धन्यवाद.
तर या ठिकाणी तर मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वतीनं मावळ तालुक्यातील जे 5 गावचे ग्रामस्थ आहेत, गोडुंब्रे, साळुंब्रे, दारुंब्रे, सांगवडे आणि धामणे या गावातील नागरिकांनी भेट घेतली. काय सांगाल आमदार साहेबांनी काय सांगितलं?
आता आमदार साहेबांनी योगेश मसे PMRDचे जे आयुक्त आहेत त्यांना फोनवरती संबंधित TP स्कीमबद्दल ज्या 6-7 गावांमधल्या भावना आहेत लोकांच्या की TPS plan नको आणि रिंग रोडही नको 500 मीटरचा, तर त्या संदर्भामध्ये आमदार साहेबांनी त्यांना फोनवर बोलले. फोनवर गुरुवारी मिटिंग लावायचे ठरलेले आहे. त्यानंतर पुढची दिशा आमदार साहेबांच्या नेतृत्वात.
गुरुवारी तुमच्या भागातील ग्रामस्थांना उपस्थित राहण्याचं काय आव्हान केले?
गुरुवारी सर्व ग्रामस्थांना आम्ही एवढ्या 5-6 गावच्या ग्रामस्थांना उपस्थित राहण्याचा संदेश दिलेला आहे आत्ताच बैठकीमध्ये. आणि सर्व ही गुरुवारी आमदारांनी सांगितल्या मशीनच्या फोनवरून बोलल्यामुळं हा जो विषय गुरुवारी त्यांच्यासमोर काय होणार आहे तो सर्व ग्रामस्थांना बोलूनच होणार आहे आणि त्यानंतर पुढचा निर्णय घेतला जाणार आहे असं ग्रामस्थांचं मत आहे.
तर या ठिकाणी 5 गावचे ग्रामस्थ मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्याकडे TP plan रद्द करा, कारण शेतकऱ्यावर अन्याय होतोय. त्या भागात असणारा साखर कारखाना आहे, त्या भागात अनेक भूसंपादन झालेले आहेत, शेतकरी भूमिहीन होईल. यासाठी मावळचे आमदार सुनील शेळके यांनी गुरुवारी 11 वाजता PMRDAच्या ऑफिसमध्ये शेतकऱ्यासह अधिकाऱ्यांसोबत चर्चा करणार असल्याचं सांगितलंय. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.